आज शनिवार चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस. महाराष्ट्रात सध्या तुरीला काय बाजारभाव मिळतोय पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा सहा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे एकशे बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार एकशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. तुरीचा वाण आहे लाल. आवक आलेली आहे दोनशे चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार नऊ हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला नऊ हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती लातूर. आवक आलेली आहे एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार दोनशे साठ रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दहा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे एकशे एकोणपन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला नऊ हजार आठशे पन्नास रुपये. सु पुढील बाजार समिती अमरावती. तीनशे बहात्तरची आवक आलेली आहे. कमीत कमी दर मिळाला आठ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा बाजारभाव आहे नऊ हजार तीनशे एक रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.